कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. तर नमस्कार, मी विजया. जेव्हा मी म्हणजे जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकायची, शाळेमध्ये तेव्हा कुठलं कॉन्व्हेंट शाळेतच शिकायचो आपण, तर तेव्हा आमच्या शाळेच्या समोर एक मावशी बसायची खाऊ घेऊन, वेगवेगळ्या प्रकारचा खाऊ असायचा तिच्याकडे, चना चिवडा, तर तिच्याकडे हे समोसे पण असायचे, छोटे समोसे. हे मला खूप आवडायचे, खूपच म्हणजे खूप आवडायचे. तर आता पण केव्हा केव्हा मी हे जर दिसले तर मी एक पॉकेट घेऊन आणते आणि खाते, मला आता पण आवडतात. तर मी म्हटलं चला तुमच्यासोबत याची रेसिपी शेअर करावी. आणि आजकाल आता मुलांना आपण कुरकुरे वेफर्स हे बाहेरचं देतो, त्याच्यापेक्षा उत्तम पर्याय आहे गव्हाची कणिकच वापरून मी हा पदार्थ केलेला आहे. तर चला असा छान क्रिस्पी कुरकुरीत ही रेसिपी पाहूया. चला तर हे शिंगाडा खारी शंकरपाळी करण्यासाठी जे साहित्य आहे ते घेते मी. गव्हाचं ही कणिक घेतलेली आहे, गव्हाची एक वाटी. शक्यतोवर मी मैदा वापरणे टाळते, मैद्याचे पदार्थ शक्यतोवर मी करत नाही. मी मैद्याच्या ऐवजी केव्हा पण कणिक वापरते. आणि हा बारीक रवा आहे वाटीवर, हा घेतला आहे. आणि याच्यामध्ये मीठ चवीप्रमाणे थोडंसं पूर्ण मिक्स करून घेते. हे छान मिक्स करून घेतलेलं आहे मी. याच्यामध्ये छान कडकडीत तेलाचं मोहन, हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे थंड्याच पाण्याने मी छान भिजवून घेते. तर रवा आणि कणिक हे दोन छान मी मळून घेतलं आहे. तर याला असं झाकून पंधरा ते वीस मिनिट ठेवून देते बाजूला. आता आपण मसाला तयार करून घेऊया. मसाला तयार करून घेते मी इथे. त्याला लावण्यासाठी वरून एक काळं मीठ घेतलेलं आहे मी. काळंच मीठ वापरायचं पूर्ण, आपलं साधं मीठ नको. तिखट दीड चमच आणि हळद थोडीशी, आणि ही अगदी थोडी धने पावडर घेतलेली आहे मी, आणि थोडासा चाट मसाला. हे छान मिक्स करून घेऊया. तर हा आपला त्याला वरून लावण्यासाठी जो मसाला लावलेला आहे आपण, तो मसाला तयार झालेला आहे. वीस पंचवीस मिनिट झालेले आहे, पीठ छान असं मुरलेलं आहे. आता याची आपण पातळ अशी पोळी लाटून घेते मी.
अशी पातळसर काही मी याला कणिक पण लावलेली नाही आणि तेलही नाही, अशी छान याची पोळी लाटून घेतलेली आहे. आता याची छान त्रिकोणी त्रिकोणी मी काप करून घेते. असे त्रिकोणी त्रिकोणी मी छान याला कट करून घेतलेलं आहे. आता हे अशाच पद्धतीने सगळे आपण तयार करून घेऊया. इथे कढईमध्ये मी छान तेल तापायला ठेवलेलं आहे. तर हे छान तेल तापलं कडक कसं की मग हे सगळे आपले समोसे आपण तळून घेऊया. तेल आपलं छान आता व्यवस्थित तापलेलं आहे. हे समोसे समोसे म्हणू शकतो आपण, ही शिंगाडा शंकरपाळी, जसं नाव हवं असेल ते नाव आपण याला देऊ शकतो. बालपणीची आठवण आहे ही, लहानपणीची माझी. तर या पद्धतीने आपण याला असं सतत छान हलवत राहायचं, मग ते छान पूर्ण फुगतात. हे आता झालेले आहे छान खुसखुशीत असे, हे काढून घेते मी. आणि हे जसे तेलातून काढले की लगेच गरम असतानाच हे हा मसाला जो केला होता, गरम असतानाच मसाला लावायचा, नाहीतर मग मसाला व्यवस्थित लागत नाही त्याला पूर्ण. तर हे समोसे झालेले आहेत छान असे, पाहू शकता क्रिस्पी. तर ही माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा कमेंट करून. आणि जर पहिल्यांदाच तुम्ही जर माझा हा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.